लहान मुलांना, तुम्हाला गोष्टी ऐकायला आवडतात का? चला तर मग आपण आता कोणती गोष्ट ऐकायची आहे? ससा आणि हरण, खार आणि एका पक्ष्याची ऐकायची आहे का? तयार आहात का आपण? हो ना?
हा.
तर एकेकाळी टेकड्या आणि हिरव्यागार जंगलामध्ये असलेल्या एका गावात प्राण्यांचा एक समूह राहत होता. तो समूह सर्वात चांगला होता, चांगला मित्र होता. तर त्या मित्रांमध्ये कोण कोण होतं माहिती आहे? ससा, खार, हरण आणि हे मित्र होते. तर काय झालं, त्या जंगलात ते काय करायचे? खेळायचे, लपाछपी खेळायचे, एकमेकांना शोधायचे, असं ते आपला वेळ घालवत होते. आणि एकदा काय झालं माहिती आहे? उन्हाळ्याचे दिवस होते. उन्हाळ्याच्या दिवशी चमचमत्या एका नदीचा एक प्रवाह होता. तो चमचमत होता. प्रवाहाजवळ ते चारा चरत असताना, म्हणजे हरिण आहे ना, ती चारा खात होती. तेव्हा काय झालं, एक तुटलेला पंख असलेला पक्षी त्या हरणाला भेटला, त्या सगळ्यांना भेटला. तर त्या पक्षाने काय सांगितलं की जेव्हा मी जमिनीच्या खूप जवळ उडत होतो ना, तेव्हा अचानक वाऱ्याच्या झुळकेत तो अडकला आणि झाडावर आदळला आणि आपटला.
आदळला म्हणजे?
आदळला म्हणजे आपटला. आणि त्या पक्षाबद्दल वाईट वाटून त्या मित्रांनी काय त्याला मदत करायचं ठरवलं. मग पक्षासाठी काय केलं, आरामदायी पलंग तयार करण्यासाठी ससोबाने काय केलं, मऊ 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 पानं गोळा केली. तर खारुताईने काय केलं, त्याच्यासाठी काही बेरी शोधण्यासाठी ती धावत सुटली आणि तिला पक्षाला खाण्यासाठी बेरी घेऊन आली. हरणाने काय केलं, तेवढ्या वेळात हरणाने नदीच्या प्रवाहाजवळ स्वच्छ पाण्याने त्या पक्षाची जखम हळुवारपणे साफ केली आणि पक्षाला बरं वाटेपर्यंत आणि पुन्हा उडता येईपर्यंत त्याची काळजी घेतली. आणि त्यांनी अथकपणे एकत्र काम केले. त्याच्या या दयाळूपणाबद्दल आणि कृतज्ञ राहून त्या पक्षाने काय सांगितलं की मी तुमच्या या मैत्रीची परतफेड करीन. आणि पक्षी आकाशात उंच झेप घेऊ लागला आणि मित्रांचा त्यांनी निरोप घेतला. त्याचे पंख पुन्हा मजबूत आणि निरोगी झालेले. म्हणून ससा, हरिण, खार आणि पक्षी यांच्यातील मैत्रीचे बंध आणखीन घट्ट झाले आणि त्यांना शिकवले की दयाळूपणा आणि टीमवर्क कोणत्याही अडथळ्यावर मात करू शकतं. समजलं? आवडली का गोष्ट?